नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. बघू शकता मी पूजाही केलेली आहे. पूजा कशी झाली आहे नक्की कमेंटमध्ये सांगा मला. मंडळी, आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिल्या गुरुवारचा तुम्हाला मनापासून शुभेच्छा. आज सगळ्यांचेच उपवास असतात, माझा सुद्धा आहे. आज घरातल्या सर्वांचा उपवास आहे, गुरुवार सर्वजणी करतात, त्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये आज सगळ्यांसाठी साबुदाणा खिचडीच बनवली होती. संध्याकाळी मात्र उपवास सोडण्यासाठी आणि देवीला नैवेद्यासाठी मस्त असा बेत केला होता. गरमागरम अप्रतिम चवीचा वाटाणा भात होता, म्हणजेच मटार पुलाव, ताकाची कढी आणि बटाट्याची भाजी, फ्लावर बटाटा मटार याची भाजी होती. गरमागरम टम्म फुगलेली पुरी आणि आम्रखंड. दुपारी मी मस्त अशी साबुदाण्याची खिचडी केली होती. त्यासाठी रात्रभर साबुदाणा मी भिजत ठेवला होता. बघू शकता मस्त साबुदाणा आपला भिजलेला आहे. साबुदाणा व्यवस्थित भिजला तर साबुदाण्याची खिचडी मस्त मोकळी मऊ होते. साबुदाणा खिचडीसाठी मस्त अशी मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. इतर भाज्यांनाही वापरता येते, त्यामुळे मी एकदाच असे वाटीभर शेंगदाणे घेतले आणि मस्त असे भाजून घेतले आहे. शेंगदाणे भाजून झालेत, आता थंड झाल्यावर मी मिक्सरमध्ये मस्त असे फिरवून घेणार. शेंगदाणे आपले भाजून झालेत आणि तवा मस्त तापला आहे, त्यामुळे त्याच तव्यात मी खिचडी करत आहे. दोन पळी तेल टाकलेलं आहे, जिरं चांगलं फुलवून घेतलं. एक बटाटा साली काढून मस्त असा कट करून घेतलेला आहे, तोही मी टाकला आणि चांगला परतून घेतला. एक मिनिटामध्ये बटाटा छान शिजतो. बटाटा आपला शिजला आहे, बघू शकता कलरही बदलला आहे, हलका झाला आहे. त्यावेळेला आपण मिरची टाकायची. मिरची तुम्ही तिखट जेवढं आवडतं त्या प्रमाणात टाकू शकता. मिरची तुम्ही ठेचूनही टाकू शकता. मी चिरून टाकलेली आहे मोठे मोठे पीसमध्ये. ती चांगली तेलामध्ये फ्राय करून घेतला आणि आता मी साबुदाणा टाकणार आहे. यामध्ये 3 वाट्या मोठ्या साबुदाणा टाकलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित परतून घेणार आहे मी एक मिनिटभर. साबुदाणा खिचडी गरम गरमच खायला खूप छान लागते. तरीही तुम्ही जर जास्त वेळ खिचडी ठेवत असाल तर अशा पद्धतीने खिचडी केलात किंवा साबुदाणा व्यवस्थित भिजवला तर मस्त दिवसभर मऊ लुसलुशीत राहते. एक चमचा म्हणजे चवीनुसार मी मीठ टाकलं आणि 3 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. यामध्ये 3 मोठ्या वाट्या साबुदाणा टाकला होता, त्याला 3 मोठे चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तुम्ही शेंगदाण्याचा कूट कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आपल्याला शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाणा म्हणजेच व्यवस्थित परतून घ्यायचं आणि मीठही टाकलं होतं आपण, व्यवस्थित परतून घेतलं आहे मी. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, खिचडी खूप छान लागते आणि चविष्ट होते. तुमच्याकडे उपवासासाठी जिरे जर चालत असेल तर नक्की जिरे घाला, जिऱ्यामुळे खूप छान फ्लेवर येतो साबुदाणा खिचडीला. बघू शकता मऊ लुसलुशीत आपली खिचडी तयार झाली आहे, एकदम मोकळी आहे. साबुदाणा खिचडी आमच्या घरी सर्वांना आवडते, मला तर खूपच आवडते. खरं सांगायचं तर लहानपणी ह्या खिचडीसाठीच आम्ही उपवास करायचो. तुमचेही असे झाले असेल नक्कीच मला कमेंट करून सांगा. मला साबुदाणा खिचडीच काय, साबुदाण्याचे सगळेच पदार्थ खूप आवडतात. अगदी पोट भरेल पण मन भरणार नाही. तर मंडळी खिचडी आपली तयार आहे आणि बघू शकता मस्त मऊ अशी झालेली आहे, मोकळी झाली आहे.
अजिबात चिकट वगैरे काही झालेली नाही आहे. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार मी लहानपणापासूनच खूपच आवडीने करते. हा महिना म्हणजे माझ्यासाठी खूप पवित्र आहे. घरी खूप आनंदमय वातावरण असते या दिवसात. गुरुवारचे तर सांगायलाच नको. लहानपणापासून ते आतापर्यंत मार्गशीर्ष महिन्याच्या खूप आठवणी आहेत आणि मला त्या तुम्हाला शेअर करायला खूपच आवडेल आणि मला त्याच्यासाठी खूप मोठा आणि स्पेशल व्हिडिओ बनवायला लागेल. एक दिवस मी नक्की शेअर करेन. चला तर मंडळी, आपली उपवासाची मस्त अशी साबुदाणा खिचडी तयार आहे आणि साबुदाणा खिचडी आणि त्याच्याबरोबर दही मस्त असं कॉम्बिनेशन आहे. तुम्हीही फराळ करायला या. दुपारी उपवासासाठी मस्त अशी खिचडी केली आणि खिचडीही खाऊन झाली आहे. आता संध्याकाळची नैवेद्याची म्हणजे देवीचा नैवेद्य उपवास सोडण्यासाठी जे जेवण बनवलं ते तुम्हाला मी कसं बनवलं ते दाखवत आहे. कुठेही वेळ न घालवता अगदी एका तासामध्ये पूर्ण स्वयंपाक केला. कुकरला बटाटे लावले होते शिजण्यासाठी. बटाटे शिजेपर्यंत इथं भाताची तयारी करून घेत आहे. त्यासाठी एक ग्लास मी कोलम राईस घेतलेला आहे. एक वाटी मटार घेतलेला आहे, मस्त फ्रेश मटार आहे. 2 तमालपत्रिका, एक मोठी वेलची, 3 छोट्या वेलच्या ठेचून घेतलेल्या आहे. जे त्यांचं तोंड उघडं केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. लवंग, दालचिनी, स्टार फूल, जिरे, मिरे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व मसाले घ्या. कुकरमध्ये मी 2 ते 3 पळी तेल घेतले आहे. तुम्ही अर्ध तूपही घेऊ शकता. त्यामध्ये मी दाखवलेले सर्व खडे मसाले घातले. खडे मसाले चांगले तेलामध्ये फुलले की त्यामध्ये मी एक मोठा उभा चिरलेला कांदा टाकला, तोही चांगला परतून घेतला. कांदा व्यवस्थित परतून घेतला. कांदा परततानाच खडे मसाल्याचा चांगला अर्क त्यामध्ये उतरला, मस्त घरभर सुगंध सुटला होता. एक मिरची मोडून टाकली आणि 2 टोमॅटो मी उभे चिरलेले त्यामध्ये टाकले. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं चांगलं खलबत्त्यात ठेचून त्यामध्ये टाकलं आणि चांगलं मस्त असं तेल सुटेपर्यंत परतलं आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ म्हणजे चवीनुसार मीठ टाकलं आणि परत परतून घेतलं. मस्त असा फ्रेश ओला मटार मी यामध्ये टाकत आहे. हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये मस्त असा फ्रेश ओला मटार आपल्याला भेटतो. त्यामध्ये मी तांदूळ टाकलेला आहे, तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हे आपल्याला सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. 1 चमचा बडीशेप पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 मोठा चमचा बिर्याणी मसाला मी यात टाकत आहे. हे मात्र मसाले टाकायला अजिबात विसरू नका. ह्या मसाल्याने खूप छान फ्लेवर येतो भाताला. तांदूळ आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे ह्या सगळ्या मसाल्यांमध्ये. यामध्ये मस्त असा तांदूळ भाजला की मस्त मोकळा होतो भात, पटकन शिजण्यास मदतही होते आणि छान चव लागते. जेवढ्या प्रमाणात मी तांदूळ घेतला तेवढ्या दुप्पट प्रमाणात मी पाणी घातलेलं आहे. म्हणजेच 1 ग्लास तांदळाला मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. यामध्ये व्यवस्थित परतून घेतलं, एक जीव केलं सगळं आणि कुकरचं झाकण लावून मी 2 शिट्ट्या ह्याच्या दिलेल्या आहेत. मस्त मटार पुलाव होतो. या पद्धतीने कधीतरी करून बघा. मटार पुलाव सर्वजणीच करतात, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, पण ह्या पद्धतीने एकदा माझ्या ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मस्त असा सुगंध दरवळत होता घरभर. इकडे भात होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला पुरीसाठी. 2 वाटी गव्हाचं पीठ आहे.
यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे आणि एवढ्यातच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला मस्त असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने पीठ मळला तर पटकन आणि झटपट पीठ मळून होतं. कित्येक महिलांचं असं ऐकलं की पीठ मळायचं म्हणजे खूपच टेन्शन येतं, पण या पद्धतीने असं खोलगट भांड्यात पीठ मळला तर पीठ आपलं पटकन मळून होतं. यामध्ये मी लागेल तसे म्हणजे अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं घट्ट गोळा एक तयार केला आणि 1 मिनिटभर चांगलं पीठ मळून घेतलं. या गव्हाच्याच पिठाच्या मस्त पुऱ्या होतात, अजिबात यात मैदा वगैरे काहीच वापरलेलं नाही, रवा वगैरे तेलाचाही वापर केला नाही. हलकासाच पाण्याचा हात घेतला आणि पीठ आपलं 1 मिनिटभर मस्त असं मळून घेतलं. आपलं तयार आहे. आता मी दुसऱ्या भांड्यात काढून ठेवत आहे आणि बाकीची तयारी करत आहे. आता मी कढी करायला घेत आहे. कढी म्हणजे फक्त ताकाचीच बरं का. त्यामध्ये बेसन आणि कोणतंही पीठ घालायची काहीच गरज नाही आहे. 2 पळी तेल घातलेलं आहे आणि मोहरी चांगली फुलवून घेतली. जिरं घातलं, तेही चांगलं फुलवून घेतलं. जिरं मोहरी चांगली तडतडली. मध्ये मी एक मिरची घातलेली आहे कट करून. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही लसणामध्येच मिरचीही ठेचून घालू शकता जास्त प्रमाणात. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. कढीपत्ता घातलेला आहे. लसणाचा कलर बदलेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. हळद अर्धा चमचा घालत आहे यामध्ये. आता सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. मस्त मस्त खमंग अशी फोडणी झाली पाहिजे. या इथे मी 4 वाट्या ताक घालणार आहे, म्हणजे 1 लिटर ताक. तुम्हीही या पद्धतीने एकदा ताकाची कढी करूनच बघा, खूप छान लागते. पीठ वगैरे काही मिसळायची गरज नाही आहे, अशीच कढी खूप छान लागते गरमागरम भातासोबत. त्यामध्ये चवीनुसार म्हणजे 1 चमचा मी मीठ टाकलेला आहे आणि सगळं व्यवस्थित ढवळून घेणार आहे. ताक आपल्याला फक्त गरम होईपर्यंतच ठेवायचं आहे, अजिबात त्याला उकळी आणून द्यायची नाही. मस्त आपली ताकाची कढी तयार आहे. अशा कढीमध्ये तुम्ही मस्त अशी गरमागरम कुठलीही ज्वारीची, बाजरीची किंवा तांदळाची भाकरीही चुरून खाऊ शकता. गरमागरम भातासोबत किंवा खिचडी भात, मसाले भात, मटार पुलाव, भाताचे इतर कोणतेही प्रकार असू द्यात, यासोबत ही अशी कढी असली तर एकच नंबर. तुम्ही ही या पद्धतीने नक्की करा आणि याचा आस्वाद घ्या. तर मंडळी, आपला पुलावही तयार आहे, कढी तयार आहे आणि आपलं पीठही मळून झालेलं आहे. आता आपण वळूयात आपल्या भाजीकडे. कुकरला मी बटाटे उकडून घेतले होते आणि मला बटाट्याची पिवळी भाजी करायची होती, जी आपण पुरीसोबत खातो आणि ती मला खूप आवडते. अप्रतिम चव लागते. पुरी भाजीचं मस्त कॉम्बिनेशन आहे. कोणत्याही भाताचा प्रकार करा, ही बटाट्याची भाजी त्याच्यासोबत म्हणजे एकच नंबर. पण आपल्याला त्याच्या आधी माझ्या आहोंच्या आवडीची ही भाजी करायची, ती म्हणजे बटाटा, फ्लावर आणि मटार. याला तुम्ही व्हेज कुर्माही म्हणू शकता. बघू शकता, 1 कांदा, 2 टोमॅटो, आणि एक मिरची, आलं लसूण याची चांगली पेस्ट करून घेतलेली आहे आणि अजिबात टाकायचं नाही, टोमॅटोमुळे मस्त पेस्ट होते ह्याची. कढईमध्ये 3 पळी तेल घातलेलं आहे. मी खडे मसाले घातले, त्या प्रमाणात तुम्हीही खडे मसाले टाका. मिक्सरमध्ये केलेली पेस्ट आपण यामध्ये टाकून चांगलं 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं, बघू शकता व्हिडिओमध्ये. तर आपल्याला यामध्ये भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. फ्लावर आणि मटार टाकलेला आहे आणि यामध्ये तुम्ही बटाटा असाचही घालू शकता, साली काढून एक बटाटा घालू शकता, पण मी बटाटा उकडून घेतलेला आहे त्यामुळे बटाटा नंतर घालणार आहे. हे सगळं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घेतल्यानंतर ह्यात मी चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, हळद अर्धा चमचा घातलेला आहे, ते 1.5 चमचा मोठा कांदा लसूण मसाला घातलेला आहे म्हणजे कोल्हापुरी चटणी. तुम्ही तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही मसाला टाकू शकता, पण त्यानंतर 1 चमचा किचन किंग मसाला किंवा गरम मसाला टाकायला विसरू नका. व्यवस्थित परतून घेतलं. 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा बडीशेप पावडर, सगळे मसाले यामध्ये घालून चांगलं परतून घ्यायचं. व्यवस्थित परतून झाल्यानंतर ह्यामध्ये थोडंसं कोमट पाणी मी घातलेलं आहे. ही भाजी जरा दाटसरच ठेवायची. मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला राहिला होता, त्यातच थोडं पाणी घातलं आणि हे चांगलं फिरवून मी त्यामध्ये ओतलेलं आहे. एक टोमॅटो उभा कट करून घालायचा, मस्त फ्लेवर येतो. उकडलेले 2 बटाटे मी कट करून घातलेले आहे. बटाटे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. बाकी यामध्ये काही घालायची गरज नाही, यामध्येच तुम्ही करून बघा, भाजी एक नंबर होते. गरमागरम पुरी आणि ही भाजी एकच नंबर. तुम्हाला भाजी कितपत दाटसर हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही ठेवू शकता. 1 मिनिटभर मस्त असं झाकण ठेवून छान भाजी तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची. बटाटा जरी शिजला असलं तर मसाले आणि आपल्याला फ्लावर शिजण्यासाठी 1 मिनिटभर किंवा अर्धा मिनिटभर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायचे. 1 मिनिटानंतर बघू शकता मस्त तेल सुटले आहे भाजीला आणि छान दिसत आहे कलरही. दिसायला एवढी सुंदर तर चवीला किती भारी लागत असेल, तुम्हीही ट्राय करून बघा या पद्धतीने. अशी भाजी आमच्या आहोंना खूपच आवडते, त्यामुळे त्यांनी सांगितले या पद्धतीने भाजी नक्की कर. पण मला आवडते त्या पद्धतीने मी बटाट्याची भाजीही केली होती. ती कशी केली ती दाखवणार आहे. अगदी साध्या सिंपल पद्धतीने केलेली आहे, पण त्याची चव मात्र एक नंबर लागते. अशी उकडलेली पिवळी बटाट्याची भाजी तुम्ही कशाबरोबरही खा, तुम्हाला खूप छान लागणार चव त्याची. ही पिवळी बटाट्याची भाजी आंबोळी, घावणे, गरमागरम भाकरी, चपाती, भात याच्यासोबतही खूप छान लागते. मलाही खूप आवडते आणि गरमागरम पुरी असेल तर एकच नंबर. आता ही भाजी बिडाच्या तव्यात करत आहे मी. 2 चमचे तेल टाकलेलं आहे, जिरे टाकले. जिरे चांगले फुलल्यानंतर त्यामध्ये मी मिरची टाकलेली आहे बारीक कट करून, कढीपत्ता टाकलेला आहे, एक मोठा कांदा उभा चिरलेला त्यामध्ये टाकून चांगला आता परतून घ्यायचं आहे आपल्याला. या भाजीला कढीपत्त्यानं मस्त फ्लेवर येतो. कांदा फक्त कच्चा वास जाईपर्यंतच परतायचा, जास्त आपल्याला परतून नाही घ्यायचं आहे. कांद्याचा कलर अजिबात बदलून द्यायचा नाही. त्यातच चवीनुसार मीठ घालायचं आहे. हळद अर्धा चमचा घातलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित परतून घेतलं. मगाशी कुकरला मी बटाटे उकडून घेतलेले, 2 बटाटे मी त्या भाजीमध्ये घातले.
बाकीचे 4 बटाटे मी कट करून यामध्ये घालणार आहे. तुम्ही बटाटा कुस्करूनही घालू शकता यामध्ये. बटाटा व्यवस्थित परतून घेतला, मस्त भाजी होते अगदी झटपट. एवढ्याच साहित्यात भाजी एक नंबर लागते. तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीरही घालू शकता. पद्धतीमध्ये आपल्या 2 भाज्या तयार झालेल्या आहेत. आता आपण मस्तपैकी गरमागरम पुरी घेऊया करून. मगाशी आपण पुरीचं पीठही मळून ठेवलं होतं. कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. मला जेवढे पाहिजे त्या आकारमध्ये पुरी तुम्ही लाटू शकता. बारीक गोळे, मोठे गोळे तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे तुम्ही पातळ किंवा लहान मोठ्या पुऱ्या करू शकता. मला सांगायचं म्हणजे मी नेहमी ह्याच साईजमध्ये पुऱ्या करते, अगदी झटपटही होतात आणि 4 पुऱ्यांमध्ये मस्त पोट भरतंही. या पद्धतीने 2 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, त्या आता मी व्यवस्थित तळून घेणार आहे. तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये मस्तपैकी पुरी सोडलेली आहे. बघू शकता मस्त टम्म फुगलेली पुरी आपली तयार आहे. आणि या पद्धतीने मी पुऱ्या लाटल्या आणि 2 ते 3 पुऱ्या मी करून घेतल्या आणि नैवेद्याचं ताट मी तयार केलं. नैवेद्याचं ताट पहिलं तयार केलं आणि बाकीच्या पुऱ्या मी जेवतानाच गरमागरम करणार होते. नैवेद्यासाठी केलेल्या पुऱ्या मी तळून घेतल्या आणि ताट करून घ्यायचं आता नैवेद्याचं. मला संध्याकाळ झाली आहे, देवाचं पुस्तकही वाचायचं होतं. पूर्ण स्वयंपाक आपला एका तासात तयार झालेला आहे. तुम्हीही मंडळी कुठेही न वेळ घालवता असं झटपट स्वयंपाक केला तर कंटाळाही येणार नाही आणि मस्त असं आपलं तयार होतं स्वयंपाक. अशा पद्धतीने आपलं पूर्ण जेवण तयार झालेलं आहे. ताट पाहून असं वाटतं की पूर्णपणे पोट भरेल पण मन भरणार नाही. हे एवढं चविष्ट जेवण आहे. जेवण मी तुमच्यापर्यंत पाठवू शकत नाही, पण तुम्ही या पद्धतीने करून खाऊ शकता. तुम्हीही या जेवणाची चव मिस करू नका. या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने पूर्णपणे स्वयंपाक आपला गरमागरम तयार आहे. बघू शकता ताटही केलं आहे, सोबत आम्रखंडही आहे. आम्रखंड मी स्वतः केलेलं नाही, हे विकत आणलेलं आम्रखंड आहे. पुढच्या गुरुवारी नक्की या पद्धतीने अगदी झटपट आणि साधा सिंपल बेत नक्कीच करा. पारंपरिक सात्विक महालक्ष्मी किचनची महालक्ष्मी थाळी कशी वाटली ती तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. महालक्ष्मी नैवेद्य थाळी तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा.